शेतकरी घेतलेलं कर्ज कधीही बुडवत नाही, परंतु परिस्थितीच खराब आहे. शेतकरी संकटात असताना त्याला मदत करण्याचं काम सरकारचं आहे. शेतकरी मदत मागतो तर गाठी बांधून देऊ नका, तर सरसकट एका हाती कर्जमाफी द्या, अशी मागणी माजी केंद्रीय कृषीमंत्री राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली. नेवासा तालुक्यातील भेंडा येथील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर पद्मविभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल पवार यांचा नगर जिल्ह्याच्या वतीने सर्वपक्षीय नागरी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. माजी आमदार पांडुरंग अभंग यांचा अमृत महोत्सव देखील यावेळी साजरा करण्यात आला. शेतमळा ते विधानसभा हे त्यांचं आत्मचरित्राचं प्रकाशन देखील या कार्यक्रमाप्रसंगी करण्यात आलं. राज्याचे जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री राम शिंदे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. व्यासपीठावर राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार सुनील तटकरे, माजी मंत्री जयंत पाटील, माजी मंत्री मधुकर पिचड, माजी मंत्री शंकरराव कोल्हे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख, साखर संघाचे अध्यक्ष शिवाजी नागवडे, भास्करगिरी महाराज, कार्यक्रमाचे निमंत्रक माजी आमदार नरेंद्र घुले पाटील, माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, खासदार दिलीप गांधी, आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजश्री घुले, आमदार अरुण जगताप, आमदार भाऊसाहेब कांबळे, आमदार सुधीर तांबे, वैभव पिचड, राहुल जगताप, साखर कामगार फेडरेशनचे अध्यक्ष अविनाश आदिक, सरचिटणीस नितीन पवार, माजी आमदार अशोक काळे, जयंत ससाणे, चंद्रशेखर कदम, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सीताराम गायकर, बाजीराव खेमनर, सुजित झावरे, विठ्ठलराव लंघे, दिलीपराव लांडे, अरुण कडू, अशोक गायकवाड, कॉम्रेड सुभाष लांडे, डॉक्टर क्षितिज घुले, आशुतोष काळे, राजेंद्र निंबाळकर आदी उपस्थित होते. प्रारंभी पद्मविभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शरद पवार यांचा पालकमंत्री राम शिंदे यांच्या हस्ते, तर वयाची 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल माजी आमदार पांडुरंग अभंग आणि सौ नर्मदाताई अभंग यांचा सत्कार आणि शेतमळा ते विधानसभा या आत्मचरित्राचं प्रकाशन शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना पवार पुढे म्हणाले की मी अनेक राज्य जिल्ह्यातील कार्यकर्ते पाहिले, परंतु सत्शील, प्रामाणिक, सेवाभावी वृत्ती, नेतृत्वावरील विश्वास आणि सच्चा सहकारी हे पांडुरंग अभंग यांचे वैशिष्ट्य आहेत. शेती समाजकारणाची आवड, ग्रामपंचायत ते विधानसभा प्रवास मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची भूमिका अभंग यांनी घेतली. पद्मश्री विखे पाटील, मारुतराव घुले पाटील, आबासाहेब निंबाळकर, भाऊसाहेब थोरात या सहकारातील जाणत्या नेतृत्वामुळे सहकार चळवळ वाढली. 1990मधील घुले पाटलांच्या पराभवाचे शल्य आमच्या मनात होते. 95मध्ये ते धुवून काढण्याचं ठरवलं असताना स्वतः थांबून त्यांनी अभंग यांना पुढे आणलं. याचबरोबर माझ्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात नगर जिल्ह्यातूनच झाली असल्याचे उद्गार पवारांनी आवर्जून काढले.
घेतलं केंद्र सरकारने की जेवढे कारखानदार आहेत, मोठे व्यापारी आहेत, त्यांची परिस्थिती फार वाईट आहे, म्हणून 82,000 कोटीचं कर्ज त्यांचं काल माफ केलं. कुणाचं? कारखानदार व्यापारी 82,000 कोटीचं. आणि इथं 36,000 कोटी का 40,000 कोटी काय महाराष्ट्राची चर्चा चालू आहे, त्याची चर्चा चालू.
सांगितलं की 90% लोकांना संधी मिळेल, ते कर्जमुक्त होते. आमची बरीच मंडळी मालमत्ता आहे, बऱ्याच जणांची भरायची ऐकत होती, पण म्हणजे आता माफ होत नाही, थांबले म्हणजे थांबले, हळूहळू थोडी बघू काय करता. म्हणजे ते देवेंद्र करणार अशी खात्री वाटते, म्हणजे म्हणजे नको नाही भरले पैसे. हा एक थकबाकी आहे, पण या संबंधीची एकदा थकबाकी डोक्यातून काढली आणि शेतकऱ्याला शेतीमालाच्या किमती उत्तम दिल्या तर आम्ही पुन्हा ही मागणी करणार नाही. आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा. आता का 2 दिवसापूर्वी आमच्या राज्यसभेत चर्चा, कशाची चर्चा? कांद्याचा भाव वाढला. अरे 3 महिन्यापूर्वी त्या कांद्याला कोण हे लावून विचारत नव्हतं, धीक धीक पडले होते, सडत होता, कोणी बघायला तयार नाही, लोकांनी कांदा रस्त्यावर होता, त्यावेळी कोणी बघायला तयार नाही, त्याची चर्चा होत नाही. तर आता थोडा भाव कुठेतरी कांदा उत्पादक म्हणजे कोण? आधी गिराईक शेतकरी. कांदा म्हणजे काही ऊसवाला नाही, तो गिराईक शेतकरी 2 पैसे त्याला मिळाले तर त्याचा प्रपंच चालतो. थोडे त्याचे भाव आले की सगळ्या देशात चर्चा. मी तुमचं सांगितलं की म्हणजे तुम्ही सगळी चर्चा करताय कांद्याचे भाव वाढले, तुमचा रोजचा जो खर्च आहे जेवणाचा तो किती आहे? तुम्ही हॉटेलात घ्या, पार्लमेंटमध्ये तिथं आमच्यासाठी जरा स्वस्त जेवण असतं 5,000 लोकांच्यासाठी, का तुम्ही तर तुम्ही घरामध्ये रोजचा तुमचा जेवणाचा जो खर्च असेल त्याच्यात कांद्याचा खर्च किती किती? समजा 10 रुपयाचे तुमचे जेवण असेल तर कांद्याचा खर्च किती? 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे, लागून लागून किती झालं? पण जरा कांद्याचा भाव वाढला की दिल्लीची वर्तमानपत्र लिहायला लागली, लोगों के आंखों से आंसू आ गए. अरे त्या शेतकऱ्याच्या डोक्यात डोळ्यात पाणी येत होतं, कांद्याला कोणी किंमत देत नव्हती, तेव्हा कुणाला आसू दिसले नाही. पण अजून कांदा घ्यायला घ्यायचा आहे, कापायचा आहे, त्याच्यातच ह्याच्या डोळ्यात आसू यायला लागले. त्याचं कारण महत्वाचं आहे की आज या देशामध्ये लोकांची मतं मांडण्याच्या संबंधीचा वृत्तपत्र आणि बाकीचा अधिकार ज्यांच्या हातात आहे त्या सगळ्या वर्गाला काळ्या आईशी इमान राखणाऱ्याला काय कष्ट पडतात आणि किती वजन सहन करावं लागतात, त्याच्या कुटुंबाची काय वेदना होते तिची फारशी माहिती नाही. त्यामुळे अशा प्रकारचे लिखाण केलं जातं.
तर नगर जिल्ह्यातील सर्व आजी माजी आमदार, खासदार, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, साखर कारखाने, जिल्हा बँकेचे सर्व संचालक यांच्यासह मोठा जनसमुदाय या कार्यक्रमासाठी उपस्थित होता. राष्ट्रवादीचे नेवासा तालुका अध्यक्ष काशीनाथ नवले यांनी यावेळी आभार मानले. न्यूज रिपोर्टर फिरोज शेख आणि किरण भाकड, S9 media, Nevasa.